वाशिवली गावच्या हद्दीमध्ये डॉक्टर पारनेकर विद्यालय मैदानाच्या बाजूला मानवी शरीरावर परिणाम होणारा गांजा हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या ज्ञानेश्वर बालाजी जाधव वय वर्ष पंच्याहत्तर राहणार वाशिवली खालापूर याला रसायनी पोलिसांनी रंगेहात पकडले असून त्याच्याकडून चौदा हजार पाचशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाशिवली गावात एक जण मानवी शरीरावर परिणाम होणारा गांजा हा अंमली पदार्थ विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना बातमीदारामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुरुवारी दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान सापळा रचत ज्ञानेश्वर बालाजी जाधव याला डॉक्टर पारनेकर महाराज मंदिरासमोरच्या मैदानात मोहाच्या झाडाखाली गांजा हा अंमली पदार्थ विकताना रंगेहात पकडले. ज्ञानेश्वरची झडती घेतली असता त्याच्याकडे एक किलो पंच्याऐंशी ग्रॅम गांजा आणि रोख रक्कम तीन हजार पाचशे चाळीस रुपये सापडले. ज्ञानेश्वर बालाजी जाधव याला अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार मंगेश सखाराम लांगी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी ज्ञानेश्वर बालाजी जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतीत अधिक तपास पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक एम लांगी हे करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.